सकाळच्या घाईगडबडीमध्ये फटाफट असा बनवता येणारा नाश्ता आज आपण बनवतोय. या नाश्त्यामध्ये भरपूर भाज्या तर घालणारच आहोत, शिवाय बाजरीपासून हा नाश्ता बनवून तयार होणार असल्यामुळे थंडीमध्ये हा नाश्ता पौष्टिक देखील ठरणार आहे. भरपूर भाज्या घालून तयार केल्यामुळे टेक्स्चर तर पहा काय मस्त असंच आलेलं आहे. शिवाय अगदी दिवसभर हा नाश्ता अगदी मऊ लुसलुशीत असाच बनवून तयार होतो. म्हणूनच तुम्ही हा नाश्ता मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदीच दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग पटकन सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपल्याला एका बाउलमध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकतात किंवा मग नाचणीचं पीठ असेल तर उत्तमच. आता ज्या वाटीने आपण बाजरीचं पीठ मोजलं त्याच वाटीने इथे बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर जाड रवाही तुम्ही वापरू शकतात. सारख्याच वाटीने मोजून एक वाटी दही घालायचं आहे. आता आपण इथे पाणी घालत आहोत तर पाण्याचं एकदम खूप जास्त प्रमाण न घालता इथे आपण मोजूनच घालणार आहोत. सारख्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. दह्यामधल्या काही जर का गाठी गुठळ्या असतील तर त्या चमच्याने या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हे पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे पीठ मिक्स करून घेतल्यानंतर पाव वाटी पाणी पुन्हा यामध्ये मी घालत आहे. एकदम पाणी घालायचं नाही, कारण मग आपण यामध्ये नंतर जे पदार्थ घालणार आहोत त्यामुळे हे बॅटर जे आहे ते आणखी पातळ होऊन जाईल. म्हणूनच सुरुवातीपासून दह्यालासुद्धा पाणी सुटतं, म्हणूनच अगदी खूप जास्त पाणी न घालता अगदी मी सांगते त्याच पद्धतीने हळूहळू यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे. आता यामध्ये पिठाच्या अंदाजानुसार एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार की दह्यामध्ये मीठ मिक्स झाल्यानंतर त्यालासुद्धा आणखी पाणी सुटतं आणि आपल्याला पाण्याचाही अंदाज येऊन जातो. त्यानंतर यामध्ये भाजलेली जिरा पावडर घालायची आहे. यामुळे नाश्त्याला चव अतिशय मस्त अशी येऊन जाते. पाव चमचा हळद घालायची आहे. आवडीप्रमाणे तुम्ही इथे भरपूर भाज्यांचा या नाश्त्यामध्ये वापर करू शकतात, पण इथे मी बीट जे आहे एक अख्खं बीट किसून घेतलेलं आहे साल काढून. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केलेली आहे मिक्सरमध्ये. कोथिंबीर, कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो असं बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे कोबीसुद्धा घेऊ शकता, गाजर बारीक कट करून घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुमची मुलं कुठली भाज्या जास्त आवडीने खात आहेत तर त्या भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. जसं की पालक पण तुम्ही बारीक कट करून घातला तरी पण चालणार आहे. भाज्यांमध्ये बऱ्यापैकी पाण्याचा अंश असतो, त्यामुळे इथे पाव वाटी आपण पुन्हा पाणी ॲड करत आहोत. म्हणजे सुरुवातीपासून आपण दीड वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे.
अगदीच चांगल्या पद्धतीने यामध्ये पाणी जे आहे आणि भाज्या पिठामध्ये व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायच्या आहेत. कुठेच गाठी किंवा गुठळ्या जर का राहत असतील तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला हे सर्वच मिक्स करून घ्यायचे. खूपच घाई गडबड असेल किंवा सकाळी तुम्हाला अगदी लवकर जायचं असेल किंवा लवकर टिफिन बनवायचा आहे तर तुम्ही आदल्या दिवशी मात्र भाज्या फ्रीजमध्ये कट करून घेऊ शकतात आणि सकाळी तुम्ही हे बॅटर जरी बनवलं घाई गडबडीमध्ये तरी पण चालणार आहे. अगदी फटाफट हा नाश्ता इथे बनवून तयार होणार आहे. मस्त असा रवा या पिठामध्ये मिक्स झालेला आहे आणि फुलून देखील तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय भाज्या आणि पाण्याचं काय परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. मस्तच बीट घातल्यामुळे बॅटरला रंग तर पहा काय मस्त असंच आलेला आहे. नॉनस्टिकचा एखादा पॅन ठेवायचा आहे गॅसवर. तेलाने किंवा तुपाने छान ग्रीसिंग करून घ्या या पद्धतीने. आपण जे इथे बॅटर तयार करून घेतलेलं तर त्यापैकी पळीने काही बॅटर या तव्यावरती या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याच पद्धतीने हे जे बॅटर आहे ते चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. असेच या पद्धतीने लहान लहान आकारामध्ये हा नाश्ता बनवला ना की मुलांनाही टिफिनला देण्यासाठी अगदी परफेक्ट असा हा बनून जातो. सर्वच बाजूंनी एकसारखा हा नाश्ता पसरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून दोन तीन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये भाज्या ज्या आहेत त्या मस्त अशा वाफवून निघतात आणि नाश्ता जो आहे तो पटकन इथे शिजून देखील तयार होतो. कडा ज्या आहेत त्या चमच्याने किंवा कलथ्याने अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला हा नाश्ता उलटवून घ्यायचा आहे अगदी याच पद्धतीने परफेक्ट. रंग तर पहा बीटरूटमुळे काय मस्त असाच आलेला आहे. मुलांच्या तर लक्षातही येत नाही की यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या घातलेल्या आहेत. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही सर्वच भाज्या मुलांच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतात. अल्टरनेट तुम्ही या नाश्त्यामध्ये भाज्यांचा वापर करू शकता. जसं की एखाद्या वेळेस गाजर घातलं किंवा कधी बीट घातलं किंवा मग कधी पालेभाज्या घातल्या किंवा कधी मटार वाफवून घातले तर तेही चालणार आहे. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने यामध्ये भाज्यांचा समावेश करू शकता. हा जो पौष्टिक जुगाड आहे ना तो एक आईच करू शकते. त्यामुळे तुम्हीही या पद्धतीने मुलांना टिफिनला नाश्ता बनवून द्या. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भरपूर भाज्यांनी परिपूर्ण असा नाश्ता, त्याचबरोबर अगदी मऊ लुसलुशीत राहणारा, कडक किंवा वातडल्यासारखा न होणारा एकदा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवा. तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही असे छान छान रेसिपीज बनवता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.